तर सकाळी सकाळी माझी गाडी म्हणे का मला भूक लागली. मग काय, तिच्या पोटात 800 रुपयाचं पेट्रोल टाकलं. मग मला पण भूक लागली होती. मग बदाम शेक घेतला मस्तपैकी एक ग्लास आणि पिऊन घेतला. मग मनाला शांती वाटली. मग आलो रिटर्न घरी. शेवया बनणं चालू होत्या. शेवया पटापट पटापट झाल्या तयार आणि मग मी खाल्ल्या. आणि त्याच्यानंतर मग मी गेलो चक्कीवरती. हे आहे आपली हळद, एकदम ओरिजिनल आणि बेस्ट. मग काय, दळण झाली. त्याच्यानंतर घरी आलो, ती गाळली, सगळं काही पॅकिंग केली आणि दुसऱ्या दिवशी निघालो मी डायरेक्टली वर्धेला. आणि वर्धेला निघाल्याच्यानंतर पूर्ण बॅग माझ्या 1.5 तासामध्ये खाली झाल्या. मग काय, बसलो एका ठिकाणी, मस्तपैकी उसाचा रस पिला. दादानी रस पण एकदम जबरदस्त आणला होता. त्याच्यानंतर मग निघलो. हे आहे बोतुडा पाटी. इथे कोणीच नाही दिसलं, मग कारण की मला रोशनची आठवण आली होती.
काल लवकर आलतो मी.
मग
हा पोरगा पा उन्हामध्ये कसा फिरते, कसा झाला बिचारा.
अरे, काल आम्ही लवकर निघालो होतो.
हा.
भाऊ, घरची जबाबदारी असली ना तसंच फिरायला लागते उन्हातान्हात. हां, मग काय, रोशनसोबत बोलणं चालणं झालं आणि त्यानंतर निघलो मी समोरच्या प्रवासाकडे. पुढे काय झालं बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.